सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम, जय महाराष्ट्र, जय सेवालाल. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, symbol of the knowledge Doctor Babasaheb Ambedkar, तसेच माता रमाई, माता भीमाई, तसेच सर्व महान मातांना, महामानवांना माझा सर्वप्रथम त्रिवार अभिवादन करते. मी माझी ओळख करून देते. माझं नाव रेश्मा दीपक राठोड. मी प्रभाग क्रमांक 11 ब ची अधिकृत उमेदवार आहे. विकास काय असतो किंवा विकासाचं पर्व काय असतं हे तर तुम्हा आम्हाला सांगायची गरज नाहीये, कारण खरा विकास काय असतो हे वामनदादा म्हात्रे यांच्या नेतृत्वातून आपल्याला दिसून येतं. त्याच्यामुळे विकास काय असतो हे सांगण्या इतकं काही मोठी गोष्ट नाहीये. त्या पलीकडे होऊन सांगायचं झालं तर कार्यकर्ता कसा जपला जातो आणि कार्यकर्त्याला कशी वागणूक दिली जाते हे वामनदादांच्या इथे आल्यावरती आम्हाला समजलं. त्याचबरोबर आता जे परवाच्या विरोधी पक्षाने जे वक्तव्य केलं माझ्याबद्दल की "मेरी बिल्ली मेरे को म्याव", असं जे वक्तव्य जे त्यांनी केलेलं आहे, तर त्यांना एकच सांगू इच्छिते की रेश्मा राठोड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेक आहे, ती कोणाची बिल्ली नाहीये. त्यानंतर अजून एक गोष्ट त्या बोलल्या की रेश्मा राठोड आमची पळाली, शिवसेने पक्षाकडे उमेदवार नव्हते. जर तुमच्याकडे रेश्मा राठोड ही उमेदवार होती, मग तुम्ही तिला संधी का नाही दिली? हा मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे. जर तुम्हाला रेश्मा राठोड ही उमेदवार होती माहीत होतं ना, मग तुम्हाला ही उमेदवारी देताना विचार करायला पाहिजे होता. मला फक्त एकच प्रश्नाचं उत्तर द्या, मी जास्त काय कोणाला टीका करणार नाहीये. मला फक्त तुमच्यामधून उत्तर हवंय की किरण बावस्कर त्यांनी विकास केला, काय कामं केलं त्याच्याबद्दल आपल्याला बोलायचं नाहीये. मला फक्त सांगा की किरण बावस्करला मागील 10 वर्षामध्ये किती जणांनी बघितलंय प्रभागामध्ये? मग त्यांनी विकासाची कामं कशी केली असतील? बघितलंय का? नाही. मला तर वाटतं कित्येक लोकांना किरण बावस्कर हा माहीतच नसेल. आणि ते म्हणाल्या की आम्ही विकासाची कामं केली, किरण बावस्कर यांनी प्रभागामध्ये खूप कामं केली. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की जो गार्डन आहे साईलीला मंदिराच्या मागचा जो गार्डन आहे तो त्यांनीच बनवलेला आहे. तो कोणाच्या निधीतून किंवा कसा आलेला आहे ते मला माहिती नाहीये, पण तो गार्डन त्यांनीच बनवलेला आहे. आणि त्या गार्डनमध्ये लोकांना बसायला जागा नसते, पण तिथे कुत्रे मात्र नक्कीच फिरवले जातात.
त्याच्यामुळे नक्कीच हा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचेल की रेश्मा राठोड ही भीमसैनिक आहे आणि त्यांचा माझा बाप कोण आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एवढंच बोलून मी माझ्या आणि एक आपल्यामधल्याच एक दादानी मला सांगितलेलं मगाशी, फक्त त्यांचे शब्द आहेत, मी तुम्हाला बोलून दाखवते की त्यांनी असं सांगितलेलं की असं वक्तव्य केलेलं की बिजली कडकडते, असं जो वक्तव्य होतं ना, त्याच्यावरती मला बोलायचंय की बिजली ही एकदाच कडकडते, पण सूर्य हा नेहमी उगवत असतो. आणि हा सूर्य कोण आहे तर आपले वामनदादा म्हात्रे आहेत. तो नेहमीच उगवत असतो आणि उगवत राहणार आहे. तो कुठेही कोणासाठी थांबणार नाहीये. सकाळी नेहमीच होत असते, रात्र संपली की सकाळ होणार आहे. त्याच्यामुळे हा जो शब्द त्यांनी वापरलाय त्याचं देखील मी त्यांना उत्तर दिलेलं आहे. एवढं बोलून मी इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.